कला समर्पण आहे. ते कलाकार स्वतःचा कलातून ते जे प्रश्न मांडलेले आहे प्रेक्षकाचे, ते महत्त्वाचे आहे. याचा अर्थ असा आहे की आपण ज्या स्कूलमध्ये शिकून आलोय आणि जे तुम्ही म्हटलं की मी हिटलरचं रोल केलं आणि मग तसंच जगावं, हे जुना थॉट आहे. आणि तो थॉट का आला आहे जगात, ज्याला मेथड ॲक्टिंग आपण म्हणतोय. आणि त्या मेथड ॲक्टिंग स्टॅनिस्लाव्स्कीने ज्या काळात मांडली असेल, त्याचा आजूबाजूचा परिसर आपण अभ्यास केला तर असं आहे, कदाचित तिकडे नाटक करणारे गंभीर नसणार किंवा ते अनुशासन नसणार, अनुपालन नसणार. मग एक इव्होल्युशन आहे, त्या इव्होल्युशनमध्ये त्या माणसाने ती थ्योरी मांडलेली आहे. आणि आपण शाळेत जेव्हा जातोय आणि मुलांना सांगतो A for Apple, ते पद्धत आहे. पण A for Apple आहे आणि A for agriculture आहे आणि A for aeroplane आहे आणि A for authenticity आहे. ही व्यापकता जी आहे ते खूप महत्त्वाची आहे.